khamgaon chikhali मार्गावर शिवशाही बस पलटी. संभाजीनगर येथून शिवशाही बस अकोल्याकडे जात असताना समोरून भरधाव वेगात ट्रॅक्टर आल्यानं बस चालकाचं नियंत्रण सुटलं. त्यामुळे बस रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाली आहे. या बसमध्ये पंचवीस ते तीस प्रवासी होते. यावेळी नागरिकांनी बसच्या आपत्कालीन मार्गानं प्रवाशांना बाहेर काढलंय. यामध्ये चार ते पाच प्रवासी जखमी झालेत. त्यांना सामान्य रुग्णालयात उपचारासाठी भरती करण्यात आलंय. तर यामध्ये बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
समोरील क- कचरा टाकणारी गाड्या ट्रॅक्टर आडवा आला.
हम्म.
तो पूर्ण रोडवरती खाली करता खाली खाली गेला आणि डायरेक्ट गाडीला हाय स्पीडमध्ये समोर येऊन थांबला.
कुठून आली होती बस? कुठे चालली होती?
छत्रपती संभाजीनगरवरून अकोला.
किती प्रवासी होते अंदाज त्यात?
अं, पंचवीस ते तीस प्रवासी होते.
किती जणांना गंभीर मार लाग- मार लागलेला आहे?
चौघा जणांना आणि मला, मी स्वतः, मला पण छातीला लागली.
आणि कंडक्टर?
कंडक्टरना मार नाही लागला.
कधीची घटना आहे आता?
आता एक दहा दहा पंधरा मिनिटापूर्वी, वीस मिनिटापूर्वी.